जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी मी ब्लॉग करते आहे आणि त्याचं रिझनही असं आहे की आता आम्ही चाललो आहोत फिरायला. फिरायला इन शॉर्ट एक छोटीशी ट्रिप आहे, सॅटर्डे संडे आहे, सो थोडंसं चेंज व्हावं ह्यासाठी आम्ही शेगावला जायचा प्लॅन केला. गजानन महाराजांचं जे मठ आहे, सुंदर असं मंदिरही आहे तिथे. सो आता आपण तो सगळा ब्लॉग कंटिन्यू करू. आज आहे शनिवार आणि संध्याकाळी म्हणजे ऑलमोस्ट रात्री 8ची आमची ट्रेन आहे कल्याणवरून. सो आता तिकडे जाण्याची आमची तयारी चालू आहे. सगळ्या पॅकिंग वगैरे झालेल्या आहेत. आता बस आम्ही निघतोय घरातून. पप्पा डायरेक्टली ऑफिसवरून आम्हाला कल्याणला भेटतील. सो आम्ही इकडून चाललेलो आहोत आणि जर्नी कसं काय होतोय आमचा हा पूर्ण ट्रिप, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून आणि हा ब्लॉग पूर्ण बघा आणि पूर्ण जर्नी कंटिन्यू करा.
A few moments later.
इकडे बघ विक्रांत. झालोय सेटल. आता आम्ही ट्रेनमध्ये आणि प्रवास होतो सुरू. जेवणाचं म्हणाल तर जेवण जे आहे ते आम्ही घरूनच बनवून नेलेलं होतं. मम्मीनी सगळं घरी बनवलेलं होतं. कांद्याची चटणी, गवारची भाजी, पापड, फेणी आणि चपात्या. असा हा छान असा आमचा डिनर झाला. आणि त्यानंतर मग काय नाही, जस्ट थोडा वेळ बसलो आणि सगळे सेटल वगैरे झाल्यानंतर जस्ट झाली होती आमची झोपायची तयारी.
One eternity later.
आणि मध्येच भुसावळ जंक्शन जेव्हा आलं होतं तेव्हा मी थोडंसं क्लिप घेतली होती बाहेरच्या स्टेशनची. सो हे आहे भुसावळ जंक्शन आणि अजून आम्हाला 2-3 तास होते पोचायला. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
काल रात्री 8:30 वाजता आम्ही बोर्डिंग केली होती ट्रेनमध्ये आणि आता वाजले सकाळचे 4:30 आणि आम्ही पोचलो आहे शेगाव रेल्वे स्टेशनवर. आता पुढचा काय प्लॅन आहे काही माहीत नाही आहे, फक्त हा ब्लॉग कंटिन्यू करा, सगळं कळेल. बघूया आता. एक पप्पांची जे मी बोलले होते रात्री फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांची गाडी आता आली, आम्ही त्यांचीच वाट बघत होतो. सो ते पुण्यावरून निघाले होते आणि तेही आता पोचतील. मस्त वातावरण आहे, सकाळचं 4:30 वाजले. छान अशी आता ट्रेन आली आहे आणि आता आपण भेटूया त्यांना. इकडे आहे विक्रांत.
हॅलो.
इकडे आणि आली आहे ट्रेन. पप्पा, मम्मी, सानू आणि विक्रांत. कशात बरात ना?
स्टेशनला उतरताच तुम्ही लगेचच तुम्हाला जे संस्थाच्या बसेस आहेत त्या पाहायला मिळतात. तुम्हाला फ्री पिकअप ड्रॉपअप फॅसिलिटी जी आहे ती संस्था पुरवते आणि खूप छान सोय होती. इथे आम्ही पोचलो आहे जे निवासस्थान होते तिथे. मंदिर इथून थोडंसं 5-10 मिनटाच्या अंतरावर आहे. हे निवासस्थान आहे. इथे तुम्ही स्टे करू शकता, रूम बुक करू शकता आणि तुम्हाला बसेस ज्या आहेत त्या डायरेक्टली इथे येऊन सोडतात.
पोहोचलोय आम्ही गजानन महाराजांच्या मठा म्हणजे मंदिरमध्ये आणि हे सगळे इथे जे तुम्हाला दिसत आहेत ते आहेत भक्त निवास. इथे तुम्हाला जर स्टे करायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. खूप क्लेनलीनेस, खूप सुंदर असे भक्त निवास इथे अवेलेबल आहेत. आज संडे असल्यामुळे गर्दी आहे, पण भक्तनिवास जरी नाही भेटले तरी इथून 10 मिनिटाच्या अंतरावर वारकरी निवास आहे, जिथे तुम्हाला स्नानघर वगैरे जे आहेत ते उपलब्ध आहेत. त्यामुळे आंघोळीचा वगैरे काही प्रश्नच येत नाही आहे, कारण की आपल्याला इथे स्टे तर करायचं नाही आहे आज, त्यामुळे भक्तनिवासाची काही आज गरज नाही आहे. फक्त आंघोळीचा विषय आहे, फ्रेशअप थोडंसं व्हायला, तर तेही आहे आपल्याला 10 मिनिटावर वारकरी निवास करून आणि तिथेही खूप छान सोय असेल.
Let's see. आणि आतापर्यंत तर खूप छान चाललो आहे हा व्लॉग, कंटिन्यू करा.
किती भारी आहे ना.
किती भारी आहे ना.
वारकरी निवासमध्ये प्रवेश करताच तुम्हाला एक असं कुपन देतील, प्रवेश पास जो असतो तो दिला जातो आणि हे दाखवून तुम्हाला वरती एंट्री दिली जाते. खूप मोठं असं स्नानघर आहे इथे. बघूया आता फॅसिलिटीज आतमध्ये काय काय आहेत. आणि गर्दी तर तशी खूप आहे इथे सगळीकडेच. आज संडे असल्यामुळे सगळीकडेच गर्दी आहे. आणि ह्या पासशिवाय ना तुम्हाला आत जाता येईल ना बाहेर जाता येईल. सो हा पास जपून ठेवायचा आहे. आणि आता बघूया फ्रेशन अप होऊन I guess मी एका नवीन ब्लॉगलाच सुरुवात करेल. सो हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
वारकरी निवासात आतमध्ये येऊन असे मोठे मोठे हॉल आहेत. 5 फ्लोअरची ही बिल्डिंग आहे आणि प्रत्येक फ्लोअरवरती अशी अरेंजमेंट आहे with ladies and gents washrooms. So it was a good part.